हॅलो एव्हरीवन, सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आत्ता आहे सॅटरडे. प्रशांतजी आज जरा लवकर गेले, 8:30लाच गेले. आणि आज माझ्याकडे भाजीला शिमला मिरची होती, पण त्यांना नाही आवडत, तर त्यांना मी मुगाची डाळ दिली करून. डाळ पोळी आणि काही पपई वगैरे कट करून दिली, कारण की घरामध्ये पपया भरपूर आहे. आणि आज आम्हाला करीनाला आणि मला जरा बाहेर जायचं आहे. तर ॲक्च्युली करीना टॅटू करते. आता मी स्वतःच एवढे टॅटू केले तर मी तिला कसं रोखू शकते? म्हणजे मला असं वाटत होतं की नको करू बुवा सध्या मी, पण तिला करायचं आहे, खूप कधीचं तिचं मन आहे. तर ते काय टॅटू आहे, काय डिझाईन ती करणार आहे किंवा आम्ही कुणाकडून करणार आहे, कुठे जाणार आहोत, ते सगळं तुम्हाला कळणारच आहे. पण काय झालं, तिने काल, आता ती इथे जिम जाते कारण तिला पुण्याला ना जिम स्टार्ट करायचं आहे. तर म्हटलं इथे तोपर्यंत जा. काल काय गेली नाही, मला बोलली सकाळी मला लवकर उठव मम्मा, मी जिमला जाईल. आणि पहाटे प्रशांतजी उठले 4ला, तर करीना किचनमध्ये मॅगी बनवत होती पहाटे 4ला. ॲक्च्युली तिची आता जस्ट एक्झाम संपले आणि एक्झाम पिरियडमध्ये ती उलटं करते, रात्रीचं जागते, रात्रीचा अभ्यास करते आणि मग अभ्यास करताना भूक लागते तेव्हा ती खाते. तर आता जस्ट तिचे एक्झाम झाले म्हणून मग तीच थोडीशी हॅबिट. तर ती 4ला मॅगी बनवत होती. तर प्रशांतजी मला सकाळी म्हणत होते, माझ्या आजी सांगायची म्हणे की नेहमी घरामध्ये अन्न पाहिजे. म्हटलं अहो घरामध्ये अन्न होतं, रात्रीच खिचडी केली होती, खिचडी होती, भाजी होती, होतं म्हटलं सगळं, पण तिला जर मॅगी खायचा मूड झाला असेल म्हणून तिने मॅगी खाल्ली असेल. तर तिने मला सांगितलं होतं की मी सकाळी 8:30ला उठेल, जिमला जाईल आणि तिला हेअर वॉश करायची असली का 1-1.5 तास, 1 तास तर लागतोच तिला कमीत कमी आंघोळ करायला. लवकर उठव मम्मा. पण जर 4पर्यंत ती जागी होती व ती जाग, तिला कसं काय उठवावं हा मला प्रश्न पडला आहे. तसं तिने अलार्म सेट केलाच आहे. तर माझी अजून आंघोळ बाकी आहे. ॲक्च्युली प्रशांतजींनी आज हेअर कलर केला, तर माझे फक्त इथेच आहे एक बट, ही बघा ही एवढी एक बट तुम्ही दिसत असाल, एवढ्याच बटमध्ये आता व्हायला लागले थोडे थोडे, पण इथे जास्त झाले फ्रंटला. तर ते जेव्हाही करता मग मी त्यातला थोडासा कलर लावून घेतला आणि पिन करून घेतले. मग तर एवढीच बट केस मी धुवून घेणार आहे, पूर्ण केस काय धुणार नाही, प्रचंड थंडी आहे. चला आता मी कामं आवरून घेते. अजून एखादा तास बघते, तिची ती स्वतःहून उठली तर ठीक, नाही तर मग मी तिला उठवेल आणि मग दाखवेलच तुम्हाला कुठे जाऊ, काय जाऊ, कसा टॅटू करतोय, कुणाकडून करतोय, टॅटूचं मिनिंग काय आहे, ते सगळं तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. अब मैं इसके सारे बाल काटने वाली हूँ. लहानपणापासून आपण ऐकत आलो नाही का, माझ्या म्हणजे आत्या वगैरे आल्या क्या आई त्यांच्या केसांना तेल लावायचे आणि केसांना तेल लावायचं असतं म्हणजे केस चांगले राहतात.
स्कॅल्पला तेल लावायचं असतं, पण आता डॉक्टर सांगता की तेल नका लावू, तेल नका लावू. म्हणजे ते काही स्किन इश्यू होता, जसं की करीनालाही आता ती ज्या एजमध्ये आहे पिंपल वगैरे होत राहतात, तर डॉक्टरांनी तिला खूप ऑइलिंग नाही करायला लावलं आहे केसांना. परंतु मी तिला म्हटलं आता चल आली आहे तर तेल लावून देते. तर मग मी जरा खोबऱ्याचं पॅराशूटचं तेल गरम केलं, त्याच्यामध्ये थोडंसं अलोवेरा जेल आणि विटामिन ई कॅप्सूल टाकली आणि कोमट कोमट तेल असं तिच्या केसांना लावून दिलं, स्कॅल्पला लावून दिलं आणि थोडीशी मसाज करून दिली. मी जरा गरम पाणी पिले, थंडीमुळे पाणी पिण्याची इच्छाच होत नाही, मग मी गरम करून घेतलं. तर ती गेली जिमला, ती बोलली मी जरा जिमला जाऊन येते. आता मी देवांची पूजा वगैरे करून घेते आणि तिला खारे शंकरपाळे पाहिजे, तर मग थोडासाच मैदा आहे माझ्याकडे घरात, कारण घेऊन जाते वस्तू आणि खायची आठवण राहत नाही. तिने खूपदा मी असं चेक केलंय, एकदा करंजा घेऊन गेली होती, त्यांना बुरशी आली, असं म्हणजे लक्षात राहत नाही. तर म्हणून मी ठरवलं थोडेसेच म्हटलं जेवढा मैदा आहे तेवढे करू. तर मग आता शंकरपाळ्यांचं पीठ भिजून देते, खाऱ्या शंकरपाळ्यांचं, आणि ते भिजेपर्यंत म्हणजे थोडा वेळ तेवढ्यात पूजा करून घेते आणि मग शंकरपाळे बनवेल तिच्यासाठी. स्नॅक्सला थोडेसे असे छान वाटतं खारे शंकरपाळे खायला. तर ती बोलली असे बारीक बारीक करून दे, खूप खरपूस लागतं. आणि मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी रेसिपी बऱ्याचदा टाकली, कारण माझ्याकडे नेहमीच खारे शंकरपाळे बनतात, नमकीन. माझ्या मुलांना गोड शंकरपाळे नाही आवडत, पण मी जिरं कमी वापरते आणि ओवा भरपूर वापरते, त्याच्यामुळे ते खूप छान टेस्ट देतात शंकरपाळे. रात्री जी खिचडी बनवली होती ती अतिशय टेस्टी होती. मी ती खिचडी गरम करून घेतली आणि तिच्यावर मी थोडीशी शेव टाकून खाते, कारण की मला खूप आवडली होती, खूप छान झाली होती. आणि तुम्ही बघू शकता छान अशी तयार होऊन मी किचनमध्ये काय करते. तर करीनाला आणि मला बाहेर जायचंय, त्यासाठी मी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तुम्हाला इथे थोडंसं जाणवत आहे का? मला आत्ता जाणवत आहे खड्डा. इथे पूर्वी माझं काय होतं, गोंदण, जे की लहानपणी गोंदलेलं होतं, तर तिथे थोडंसं ते कधी कधी जाणवतं. तर मी आता तयार होऊन किचनमध्ये काय करणार आहे, पुऱ्या बनवणार आहे करीनासाठी, कारण की मी छोलेपुरी आज तिला जेवायला बनवलंय. म्हणजे तिच्या पप्पांनाही छोल्याची भाजी दिली, परंतु प्रशांतजींना छोल्याच्या भाजीबरोबर पोळी दिली डब्याला, पण करीनासाठी पुऱ्या बनवायच्या आहे. तर मी आता तयार होऊन, मॅडमची तयारी अजून बाकी आहे, तर मी आता तिच्यासाठी गरमागरम पुऱ्या बनवते आणि मग आम्ही बाहेर जाऊ तिचं जेवण झाल्यानंतर. चणा मसाला आणि पुऱ्या इथे करीना मॅडमसाठी ताट रेडी केलंय. I hope की त्या लवकर या रूममधून बाहेर येतील आणि जेवायला बसतील. टेस्ट घेतली गेली का तुझी?
हो.
आवडली का?
हो, thank you गरम गरम पुऱ्या आणि भाजीसाठी.
खा. करीनाने तयारी केली, पण ती बाथरूममध्येच आहे. आता निघाल्यानंतर ती कपडे बदले. मला जिथे जायचं होतं, ज्या पर्सनकडे जायचं होतं, त्या पर्सनला अचानक काम निघालं आणि त्यामुळे आमचं जाणं जे आहे ते पोस्टपोन झालं. ॲक्च्युली आम्ही दुपारी 2पर्यंत तिथे पोहोचणार होतो, परंतु आता तिकडनं असा मेसेज आला की 7पर्यंत या. 5:20 झाले आत्ता आणि करीनाला काही शॉपिंग करायची आहे. इनऑर्बिट मॉलला जात आहोत आम्ही. तिथे जाऊ, करीनाची शॉपिंग वगैरे करू आणि मग आम्हाला जिथे जायचं आहे तिथे आम्ही जाऊ. 7चं पुढे मागे होईल, त्याचं एवढं काही नाही. मी उबर बुक करत होते, करीना बोलली उबर ऑटो कर मम्मा, पैसे वाचतील. उबर ऑटो बुक केली आहे. ऑटो गेटवर आली आणि ती काहीतरी विसरून राहिली, गेली वरती परत. चला, आम्ही ऑटोनं जातोय आता मॉलला. आम्ही मॉलला पोहोचून गेलेलो आहोत. बराच वेळ लागला. मॉल बघा किती सुंदर आहे. कुठला मॉल आहे मॅडम हा? प्रशांतजींचा कॉल आला होता, ते बिचारे सांगताय मी येतो मी येतो. मी त्यांना बोलली खूप ट्रॅफिक आहे, खूप वेळ लागेल, बघा म्हटलं. पण बघू आता ते काय करतात. ते आले तर ते आम्हाला जॉईन करतीलच. चला आता आम्ही मॉलच्या मध्ये एंट्री करतो. ॲक्च्युली करीनाला इनर गारमेंट्स घ्यायचे होते आणि ती ऑनलाईन मागवणार होती H&Mमधून, परंतु मी तिला बोलले की नाही, ऑनलाईन नको मागवू म्हटलं, आपण जाऊ. परंतु बॅड लक असं की इथल्या जो H&M store होतं तिथे इनर गारमेंटचं सेक्शनच नव्हतं, तर टाय टाय फिश होऊन गेली तिची. परंतु आम्ही आलो मॉलमध्ये आणि मुलांना मॉलमध्ये फिरायला, मॉलमध्ये शॉपिंग खूप करायला खूप आवडतं. आणि नुकतंच न्यू इयर होऊन गेलं आहे, त्यानंतर क्रिसमस होऊन गेले, त्यामुळे मॉल खूप छान सजवलेला होता. क्रिसमस ट्री वगैरे खूप छान होतं, जिथे छोटे छोटे मुलं त्याच्यामध्ये उभं राहून फोटो वगैरे काढत होते. करीनाला H&Mमध्ये जायचं आहे आणि मॉलमध्ये बरीच गर्दी आहे. ॲज ऑलवेज कुठल्याही मॉलमध्ये गेल्यानंतर गर्दी असतेच. आणि आता याच्यानंतर आम्ही जाणार आहोत टॅटू करायला. माहीत नाही आता किती वेळ लागेल, काय लागेल. करीनाला H&Mमधून इनर गारमेंट घ्यायचे होते आणि ह्या इथल्या H&Mमध्ये इनर गारमेंटच नाही आहे. म्हणजे आम्ही उगाचच इतकं लांब आलो असं झालं. काढायचं फोटो तुला?
गाईज, माझा आज पचकाच होत आहे सकाळपासून.
पोपट झालाय, पोपट झाला करीनाचा, मोठा पोपट झाला. काय झालं?
मला जे कपडे पाहिजे होते ते ऑनलाईन स्टोअरमध्ये पण ऑफलाईन स्टोअरमध्ये नाही आहे.
चल, आणि माझ्यासाठी इथे बर्गर, फ्रेंच फ्राईज आणि कोल्ड ड्रिंक असा कंबो मागवण्यात आलेला आहे. आणि करीना खाते चिकन KFCचं, KFCचं आहे ना?
Chicken wings.
हा.
Chicken wings.
Chicken wings खाते KFCचे. परंतु आता हे कोल्ड्रिंक मी करीनाला ट्रान्सफर करते आणि मी खाणार आहे बर्गर आणि फ्रेंच फ्राईज. खा खा खा. मी म्हटलं ना की करीनाला टॅटू बनवायचा, तिच्या फ्रेंडच्या घरी आम्ही आलेलो आहोत. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल, प्रतीकची ही फ्रेंड कशी, तर आम्ही ज्या वेळेस नाशिकला राहत होतो, कृतिकाची नानी नाना ते माझे शेजारी होते, आजी आजोबा, आईचे आई वडील, आणि या सुट्ट्यांमध्ये यायच्या. तेव्हापासूनची प्रतीकची आणि तिची मैत्री म्हणजे तर चाइल्डहुड फ्रेंड आहेत ते. तर ती हैदराबादला बंजारा हिल म्हणून एरिया आहे, तिथे राहते. तर आता आम्ही तिच्या घरी आलोय, मी तुम्हाला दाखवते. हाय कृतिका.
हाय.
<laughs> तर ही बघा, ही आहे प्रतीकची फ्रेंड कृतिका. मम्मी पापा नगर में रहते बेटा?
हाँ, मस्त एकदम.
कैसे वो लोग? सब बढ़िया. दादा दादी भी है ना शायद? जॉइंट फैमिली?
दादा नहीं, दादी है अभी.
दादा?
दादा पास्ट अवे अभी हो गए थोड़े साल, 2-3 साल हो गए.
हाँ क्या?
नाना अभी गुजर गए ना अभी 2-3 साल पहले.
हाँ, नाना, अरे बाप रे, मैं पूछने वाली थी कि
हाँ, अभी नानी और दादी दोनों साथ में रहते घर पे, मम्मी पापा के साथ.
अच्छा, अरे वाह, मतलब पापा की भी मम्मी है और मम्मी की भी मम्मी है.
हाँ, मम्मी की मम्मी.
अरे वा, नाईस नाईस. आणि आता इथे त्या करीना मॅडमला काढायचा आहे टॅटू. तर आता सगळे पहिले तर हा टॅटू बनवणार आहे, ट्रायंगल. तो इसका क्या मीनिंग होता है बेटा?
मुझे पूछो ना, मैं करा रही हूँ.
अच्छा, तुम करा रही हो, राईट राईट. <laughs>
त्याला विचार.
अच्छा, मराठी येते का?
मला थोडी थोडी विसरली आहे खूप.
हा, आणि कृतिका फिल्म प्रोड्युसर आहे आणि खूप छान काम करते ती. आणि छान, तुला खूप all the best for your future.
Thank you, thank you.
<laughs> Actually तुम्हारी पर्सनैलिटी के हिसाब से तुमने एक्टर बनना चाहिए था बेटा.
मैंने अभी एक्टिंग की, अभी मैंने वेब सीरीज में एक्टिंग की तेलुगु में.
हीरोइन. हा, अरे वा, नाईस नाईस. आणि काय मिनिंग आहे त्याचं?
त्याचं मिनिंग पहिले तर हे एक ट्रायंगलचं मिनिंग हे शिव शक्तीचं मिनिंग असतं त्याचं, शिव आणि शक्ती. तर हे ते दुसरं की त्याच्यात माइंड, बॉडी आणि सोल.
अच्छा. हा.
ते तिसरं त्याचं दुसरं मिनिंग आहे की लाईफमध्ये तीन मेन इम्पॉर्टंट आणि मेन त्याचं मेन जे मला आवडतं is change.
अच्छा.
की लाईफमध्ये चेंज होत राहतं आणि ते तुम्हाला एक्सेप्ट करायला लागेल आणि change is a law of nature.
अच्छा. All Okay, तर असं मिनिंगफुल असं टॅटू आहे ते. आता आपण हे टॅटू करून घेऊया, मग बघू पुढे अजून काही करते का. तर हे करणार आहे सध्या तरी, जिचं मिनिंग आत्ता करीनाने सांगितलं. चलो अभी स्टार्ट करू. केस रिमूव्ह केले ब्लेडने और कुछ अप्लाई किया क्या?
ये स्टेंसिल.
एक सेकंड, एक सेकंड.
अच्छा, स्टेन्सिल लिक्विड अप्लाय केलं आणि आता जे ट्रायंगल बनवायचं आहे वो प्रिंट उमटे प्रिंट होगा क्या पे?
हाँ.
अच्छा.
सी.
स्टेन्सिल लावलेलं होतं ना हाताला, तर ते ठेवल्यानंतर मग ते आलं हातावर, छापलं गेलं डिझाईन ट्रायंगलचं जे की हिला पाहिजे. आणि फायनली आता टॅटूला सुरुवात होत आहे. काहीच होत नाही, जशी मुंगी चावल्यासारखं होतं. वॅसलीन लावते ती.
अच्छा है, I like your confidence.
<laughs> काय नाही, हातात हात धर माझा, काहीच नाही, काहीच नाही होत. मुंगी चावते ना.
ए, काहीच नाही होत.
अच्छा, मग उगाचच. अरे.
मुंगी पण नहीं, पेन का ट्रेस है वो.
हां, काय नाही होते टीना करीनाला. मी उगाचच तुला घाबरून दिलं होतं ना, काय म्हणजे.
है ना? मम्मी ने बहुत डरा दिया था. मम्मी ने बोला, तू पता ना पेन होता है, पता नहीं होता है.
नहीं, मैं बोली थोड़ा बहुत तो पेन होगा, उतना तो बर्दाश्त करेगी. पकड़ू क्या मैं, कुछ हेल्प करूँ?
तो वैसे तो
मैं प्रतीक को बोल रही थी, मतलब टैटू के बहाने आ जाएगी घर, उसको बुला लेते हैं इधर. प्रतीक बोला नहीं नहीं, उसका बहुत सामान होता है, वो सब कैसे लेकर आएगी.
हाँ, इसलिए मैंने आधा स्टॉक मेरा ऑफिस कैसा है ना, अभी स्ट्रेंजर्स वगैरह आते तो घर पे नहीं बुला सकती हूँ, तो ऑफिस में बहुत स्पेस भी है, तो वहाँ पे ही करती हूँ फिर.
हाँ, राईट. हां हां चला, मला वाटलं होतं करीनाला दुखेल, काही नाही. आता टॅटू बनवायला सुरुवात झालेली आहे.
मज़ा आता है पेन में ऐसे, इसलिए तो लोग इतने टैटूज कराते रहते हैं.
आता पूर्ण झाला का मग दाखव हं, टीट करीना कसा झाला. शेप देऊन झालं, म्हणजे लाईन वगैरे करून झाल्या, तर आता मध्ये फील करायचं आहे ते. पण छान दिसतंय, मस्त दिसतंय. हॅपी. <laughs> वाव, अच्छा दिख रहा है. तर हा बघा, करीनाचा टॅटू झाला आहे.
देख ले तू एक बार.
करीना तिच्या लाईफचा पहिला टॅटू करून खूप हॅपी आहे आणि लकीली आम्हाला गुड पर्सन मिळाली, जिने खूप तिचा हात खूप म्हणजे होता है ना, किसी किसी का हाथ है ना बहुत हेवी होता है. जैसे हम डॉक्टर के पास जाते हैं, किसी के हाथ से इंजेक्शन बहुत चुभता है, किसी का बिल्कुल समझ में नहीं आता. तो इसको बिल्कुल भी पेन नहीं हुआ, मतलब आपका हाथ बहुत लाइट है, एकदम अच्छा है.
माझ्या जीवनात हाच होता की पहिल्या जीवनात कधी ट्रायंगल कोणता पण टॅटू करेल, ट्रायंगल्स काढेल.
अच्छा, पहिले ट्रायंगलच काढायचं होतं तुला.
मग काढला तो असं.
नहीं, अच्छा हुआ, मस्त हुआ, डार्क कलर.
काम सेव हो गया मेरा.
<laughs> मस्त हुआ एकदम अच्छा.
वो स्किन पे भी डिपेंड करता है, कभी कभी कुछ लोगों की स्किन में जाता ही नहीं है, फिर वापस दो बार करना पड़ता है उसको. हाँ,
हाँ ना. अभी क्या केअर करनी है इसको?
अभी इसको पानी Avoid water for at least 2-3 days, but even if you take a bath or something, जैसे ही तू बाहर आएगी नहा के या जो भी, इमीडिएटली टिश्यू से वाइप कर लेना, मतलब उसको don't let it stay wet at all.
hmm. हाँ,
मतलब जैसे अपने को चोट लगती है ना वैसे ही ट्रीट करना, क्योंकि इन्फेक्शन हो सकता है.
अच्छा
स्वेट नहीं चाहिए तो वर्कआउट मत करना 2 दिन.
वर्कआउट नहीं.
हाँ,
हाँ,
अच्छा,
no gym for 2-3 days. वैसे भी तो घूम ही रही है ना.
नहीं, मैं इधर कर रही थी
<laughs>
हाँ.
जिम.
हाँ, इधर बिल्डिंग में जा.
हाँ, मैं आपको
यहाँ जा रही है, इसको यहाँ का बहुत बड़ी.
हाँ, अब 3-4 दिन तो मत जा.
नहीं नहीं, अब वैसे नहीं.
फिर वैसलीन लगा, but I would suggest coconut oil.
Coconut oil.
हाँ, तो कोकोनट ऑयल लेके छोटी बॉटल उसको लगाते रहना.
कुछ मेडिसिन भी लेना है नहीं ना?
नहीं नहीं.
नहीं, कुछ नहीं, कुछ भी नहीं, ये छोटा सा टैटू है, वैसे भी कभी मेडिसिन की जरूरत नहीं है.
हाँ हाँ ना. नहीं, मुझे ना मेरे बड़े थे ना पेट पर जो है, तो ट्यूब दिया था एक.
वो AND ointment होगा कोई.
हाँ, या बीटा, पता नहीं मुझे अभी याद भी नहीं, काफी साल हो गए ना.
हाँ, बट इसके लिए कोई जरूरत नहीं कुछ भी लेने की.
बट
तो ईचिंग होगी थोड़ी बहुत, इच मत करना, बट स्किन पील होगी सब.
हाँ
अभी घर जाके शायद तेरा थोड़ा एक्स्ट्रा इंक भी निकलेगा क्योंकि फिलिंग किया है ना, तो अगर इंक थोड़ा लीक होता है उसमें से तो उसको टिश्यू से वाइप कर लेना, फिर ऑयल लगा देना.
हाँ. चलो.
Thank you so much बेटा.
Of course aunty.
<laughs> अभी घर कब आओगी?
नहीं, thank you so much.
कभी वीकेंड पे आऊंगी कोई तो भी पक्का.
कभी भी आ जाओ, कोई नहीं मैं जब.
मैं वीकेंड पे आऊंगी क्योंकि मेरा ऑफिस रहता है.
हाँ हाँ. <laughs> नहीं मतलब.
बट आप फ्री रहते हो ना, आपने बोला तो आप ये साइड आओ, मैं आपको अच्छे जगह पे लंच या डिनर के लिए लेके जाऊंगी.
हाँ हाँ, नहीं लेकिन मैं पहले घर का खाना खिलाऊंगी तुम्हें.
हाँ, वो ठीक है.
<laughs> तुम वेजिटेरियन हो कि नॉन वेजिटेरियन?
वेजिटेरियन.
अच्छा, तो जो भी तुम्हें पसंद है.
मेरे को घर का नॉर्मल कुछ भी खिला दो, मैं खा लूंगी.
हाँ ना, हाँ ठीक है ठीक है, फिर मैं और कोई भी जैसे फेस्टिवल आते हैं हम लोगों के, आ जाना घर समझ के, बिल्कुल भी ऐसे नहीं सोचना.
डन डन डन.
हाँ हाँ, आ जाना.
नहीं, मैं नहीं सोचती वैसे भी.
वैसे भी आपको
हाँ.
<laughs> आणि टॅटू करून आम्ही आलो.
मतलब.
मॅडम बऱ्यापैकी हॅपी आहे, छान झालाय. अरे हे बघा, छान झालाय टॅटू. आणि 11 वाजले, 11 म्हणजे आता मला इथे इतकी जागायची सवय नाही आहे मॅडम. तुम्ही असाल रात किडा, मी दिनचा किडा आहे. <laughs> तर मला झोप यायला लागली. प्रशांतजी बिचारे आले घरी.
काय नाही आता.
आणि हो, मी स्वयंपाक करून गेली होती रात्रीचाही. आम्ही मॉलमध्ये खाल्ले तरी आम्ही विचारतोय घरी काही खायला आहे का.
4 piece chicken.
हां, 4 चिकनचे पीस खाल्ले. तर चला, कसं वाटलं तुम्हाला करीनाचा टॅटू? आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Bye bye, love you all, take care, good night.